नमस्कार मैत्रिणींनो, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट असे होणारे मेथीचे पराठे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मेथीचे पराठे बनवण्यासाठी अर्धा जोडी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ती मेथी कापून घ्यायची आहे. इथे मी अशाच पद्धतीनं पूर्ण मेथी कापून घेणार आहे. इथे माझी पूर्ण मेथी कापून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी तीन पोह्याच्या लहान प्लेट गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. इथं तुम्ही पिठाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तसंच भाजीचं सुद्धा प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला यामध्ये एक चमचा हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. हळदी पावडर टाकल्यानंतर इथे आप-, आता आपल्याला हळद टाकल्यानंतर इथे मी एक चमचा ओवा व एक चमचा जिरे भाजून याची पावडर करून घेतलेली आहे, ते टाकून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला इथे एक चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे आपले पराठे जे आहेत ते अतिशय खुसखुशीत होतात. बेसन पीठ टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये साधारण एक चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे. धना पावडर टाकल्यामुळे सुद्धा आपले पराठे अतिशय चविष्ट लागतात, त्यामुळे धना पावडर टाकणं ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. धना पावडर घातल्यानंतर इथे मी एक चमचा लाल तिखट व लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथं आपलं पीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी ओतून हे पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला जसं पीठ मळतो त्याच पद्धतीनं आपल्याला इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपल्याला हे पीठ छान असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. इथे आपलं घट्टसर छान असं पराठेसाठी पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ साधारण पंधरा मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे. इथे साधारण पंधरा मिनिटं झालेली आहेत. मी पिठाला तेल लावून घेत आहे. पिठाला तेल लावल्यामुळं पीठ जे आहे ते छान असं मऊसूत होतं. इथे तुम्ही पाहू शकता तेल लावल्यानंतर सुद्धा मी असं छान असं पीठ एकसारखं मळून घेतलेलं आहे. पीठ मळल्यानंतर आपले पराठे छान असे मऊ लुसलुशीत होतात, त्यामुळं आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे.
आता आपण याचा एक छोटासा गोळा करून घेतलेला आहे. आता आपल्याला या पिठाचे छान असे गोल गरगरीत पराठे लाटून घ्यायचे आहेत. इथे मी पराठे लाटण्यासाठी कोरडं पिठामध्ये हा गोळा बुडवून याचे छान असे गोल गरगरीत पराठे लाटून घेणार आहे. आपल्याला हा पराठा छान असा पातळ लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटत असताना आपल्याला हा पराठा सुरुवातीला साईडनं लाटून घ्यायचा आहे, त्यानंतरच हा पराठा आपल्याला मध्यभागी लाटून घ्यायचा आहे. इथे आपला पराठा पोळपाटाला चिटकू नये म्हणून मी यावरतून कोरडं पीठ लावून हा पराठा छान असा गोल गरगरीत लाटून घेत आहे. पराठा लाटण्यासाठी आपला तवासुद्धा छान असा गरम झालेला आहे. आता आपल्याला या तव्यावरती पराठा टाकून छान असा पराठा दोन्ही साईडने खरपूस रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या खालच्या साईडनं पराठा छान असा भाजून झालेला आहे. आता तो मी उलटून घेणार आहे. इथे मी हा पराठा हातानेच उलटलेला आहे. तुम्ही इथे हा पराठा उलटण्याने सुद्धा छान असा उलटू शकता. इथे आपला पराठा खालच्या सुद्धा साईडनं छान असा भाजला गेलेला आहे. आता आपण तो उलटून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपला हलकासा पराठा भाजून झालेला आहे. आणखीन आपल्याला पराठा भाजण्यासाठी दोन ते तीन मिनिटं पुरेशी आहेत. आता आपण इथे पराठ्यावर छान असं तेल लावून घेणार आहोत. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी दोन्ही साईडनं पराठ्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझे दोन्ही साईडनं छान असे पराठे भाजून तयार झालेले आहेत. तर मग इथे आपले खाण्यासाठी मेथीचे पराठे मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत. हा पराठा तुम्ही दह्यासोबत किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय पौष्टिक व रुचिकर असा लागतो. ज्यांना कुणाला मेथी खायला आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीचे पराठे खा सुद्धा बनवून खाऊ शकता. चवीला अतिशय भन्नाट अशी लागतात. इथे मी दुसरा पराठासुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. इथे आपले मेथीचे पराठे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.